बँकेच्या नावाने घातला जातोय गंडा. गेल्या आठवड्यापासून सोशल मीडियावरील व्हॉट्सअपच्या माध्यमातून स्टेट बँक ऑफ इंडियाच्या नावाने बनावट मेसेज व्हायरल करून बँक खाते रिकामे करण्याची नवीन योजना सायबर गुन्हेगारांनी राबवली आहे. प्रतिसाद दिल्याने आर्थिक फसवणूक झाली आहे. अशा कोणत्याही मेसेजला नागरिकांनी प्रतिसाद देऊ नये, असे आवाहन वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अनिल सनगले यांनी केले आहे. मोबाईल आणि इंटरनेटच्या महाजाळात आबालवृद्ध, युवक, युवती, महिला, गृहिणी पुरता गुंतला आहेत. दिवस-रात्र वाढलेल्या सोशल मीडियाच्या वापरामुळे लोकांना भाकरीची तमा उरली नाही. निवांत दिवसभर सोशल मीडियावरील विविध माध्यमातून सर्फिंग करणे, व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल करणे यासारख्या गोष्टीवर तासनतास वेळ घालवतात. नेमके सायबर गुन्हे करणाऱ्या टोळ्या यांचा फायदा उचलतात. लॉटरी, पॉईंट, बक्षीस अशा माध्यमातून पैशाची भुरळ घालून ऑनलाईन गंडा घालण्याचा प्रकार सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. फसवणुकीच्या अनेक फंडे सायबर गुन्हेगारांना अवलंबतात. यामुळे नेमकी कशी फसवणूक होऊ शकते याचा अंदाज बांधणे कठीण होऊ शकेल. याचा अंदाज बांधणे कठीण होत चाललेले आहे. सोशल नेटवर्किंग साईट्स वापरताना विश्वासार्हता पडताळून पाहणे तितकेच गरजेचे आहे. सहजासहजी पैसे मिळू शकतात का याचा विचार मोबाईल वापरकर्त्यांनी करायला हवा, असे सनगले यांनी सांगितले आहे.